मित्रांनो, ग्रामीण गुन्हे शाखेने रेती तस्करांवर सर्जिकल स्ट्राईक करत त्यांच्याकडून एक करोड बहात्तर लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कार्यवाही दरम्यान पाच आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले, परंतु चौदा आरोपींनी तेथून पळ काढला व ते फरार झाले. सुनील रामदास घोगरे, मंगेश पुंडलिक बर्डे, पिरू मोहम्मद जानेवाले, अर्शद अली, आबिद अली व अन्य एक अशी आरोपींची नावे आहेत. मित्रांनो, तिवसा पोलीस स्टेशन हद्दीत परतोडी गावातील वर्धा नदीच्या पात्रात ही कार्यवाही करण्यात आली. शासनामार्फत रेती घाटाची निलामी झालेली नसतानाही अवैधरित्या तेथून रेती चोरल्या जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. याच आधारावर पोलिसांनी तेथे कार्यवाही करत आठ ट्रक, दोन ट्रॅक्टर, दोन पोकलँड मोटरसायकल व चार मोबाईल जप्त केले. मित्रांनो, आरोपींजवळ कोणतीच रॉयल्टी नसतानाही ही रेती चोरी करण्यात येत होती. मित्रांनो, तिवसा पोलीस स्टेशन येथे आरोपींवर विविध भादवी कलमप्रमाणे गुन्हा नोंदवून त्यांना ताब्यात घेतले. सदरची कार्यवाही पी एस I Sagar Hatwar व त्यांच्या टीमने केली. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.